जय हरी. भागवत धर्माने, वारकरी परंपरेने मंत्रांच्या बाबतीत, ईश्वराच्या पूजेच्या बाबतीत फार मोठी सूट दिलेली आहे. संतांचं म्हणणं आहे, तुमचा भोळा भाव असेल तर त्याला कर्मकांड मंत्रतंत्रांची काही गरज नाही. नितळ मनापासून देवाचं केलेलं नामस्मरणही तुम्हाला मुक्ती मिळवून देऊ शकतं. नामस्मरण करताना तुमच्याकडून चूक झाली, तुम्ही दिशा नाही पाळली, ते नामस्मरण उलट सुलट झालं तरीही तुम्हाला काहीही पाप लागत नाही, तुमचं वाईट होत नाही. तर उलट यात तुमचा भोळा भाव असल्या कारणाने तुम्हाला देव भेटतो, ईश्वर भेटतो, अशी संतांची मांडणी राहिलेली आहे. म्हणजे काय, तर यज्ञयागाच्या, वैदिकांच्या, ब्राह्मणवाद्यांच्या संस्कृतीत यज्ञ घालताना मंत्र जरी चुकला तरी त्याचं उलट फळ मिळायचं. याबद्दल वैदिक साहित्यात अनेक पुरावे आहेत. त्वेष्ट्याने एक यज्ञ घातला, त्याच्या मुलाकडून इंद्राचे तुकडे होऊ दे असा तो यज्ञ होता. त्या अर्थाचा त्याने मंत्र म्हटला, पण तो मंत्र म्हणताना त्याच्याकडून चूक झाली आणि मुलाकडून इंद्राचे तुकडे होऊ दे म्हणण्याऐवजी इंद्राकडूनच मुलाचे तुकडे होऊ दे अशा प्रकारे तो उच्चार झाल्यामुळे पुढे त्याला या यज्ञाचं उलट फळ मिळालं. त्याचा मुलगा इंद्राकडून तुकडे तुकडे करून मारला गेला. म्हणजे वैदिकांच्या साहित्यात ब्राह्मणांचा संस्कृत मंत्र नीट जरी म्हणला गेला नाही तर पाप लागतं. इकडे संत म्हणाले, आमच्या भगवत भक्तीत, ईश्वर भक्तीत, पांडुरंगाच्या भक्तीत एवढ्या कर्मकांडात, अवडंबरात, स्पष्ट उच्चारात जाण्याची गरज नाही. संत म्हणाले, आमचा भोळा भावाचा देव आहे, आम्ही त्याला वाकडं तिकडं बोललो, येडं वाकडं बोललो तरी तो आमच्यासाठी धावून येतो. त्याच्यासाठी संतांनी हजारो दाखले दिलेले आहेत. संतांचं म्हणणं आहे, नामस्मरणच हे महत्वाचे, मग ते आपल्या जिभेतून, आपल्या वाणीतून, नित्याच्या बोलीतून कसंही येवो. मग याबद्दल संतांनी वाल्या कोळीचं उदाहरण, वाल्मिक ऋषीचं उदाहरण दिलेलं आहे की वाल्या कोळी जेव्हा स्वतः ध्यानाला बसला तेव्हा तो मरा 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 म्हणायला लागला. मरा मरा म्हणताना मग पुढे त्यांना वाल्मिकत्व म्हणजे ऋषी पण प्राप्त झालं आणि ते मोठे बनले. त्यांनी पुढे या भगवत भक्तीची महती सांगणारे ग्रंथ लिहिले. आणि म्हणून संतांनी हे उदाहरण देऊन सांगितलेलं की मंत्र उलटा म्हटला काय, देवाचं नामस्मरण उलट जरी केलं तरी ते मनापासून असेल तर त्याला काही गरज नाही ते चुकलं तरी. म्हणून इथे योग याग कर्मकांड फारसं काही गरज नाही असं संतांचं म्हणणं आहे. दिशाही बघायची गरज नाही, काळ सुद्धा बघायची गरज नाही. हरिपाठात म्हटलंय, काळ वेळ नाम उच्चारिता नाही. म्हणजे ईश्वराचं नामस्मरण करण्यासाठी काळ वेळ बघायची काही गरज नाही, दिशा बघायची काही गरज नाही. उठल्याबरोबर पारशा तोंडाने देखील देवाचं नामस्मरण करता येतं. इतका साधा सरळ, लोकांना पचेल परवडेल असा भक्ती मार्ग मध्ययुगीन भारताच्या कालखंडात संतांनी दिला होता.
संत किचकटपणातून, त्या अवडंबरातून आणि कुणाची तरी भाषेवर मक्तेदारी होती, त्या मक्तेदारीतून जनतेला बाहेर काढत होते. संत कलंकित अकलंकित भाव नाकारत होते. संत विशिष्ट भाषा चांगली असते आणि बाकीच्या भाषा दुय्यम असतात या मान्यतेचे नव्हते. त्यांच्या दृष्टीने सगळ्या भाषा चांगल्या असतात. तोंडातून येणारी प्रत्येकाची बोलीच शुद्ध पवित्र असते. त्यासाठी संस्कृत पवित्र आणि बाकीच्या अशुद्ध बोली असं संतांचं काही म्हणणं नव्हतं. संत म्हणाले, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जशी भक्ती करता येईल तशी केली पाहिजे. जनाबाई नाही का ईश्वरावर हक्काची भक्ती करायच्या, ईश्वराला हक्क सांगायच्या, त्याच्याकडून काम करून घ्यायच्या आणि पर्यायी तो रागावला, रुसला किंवा तो नीट नाही वागला तर त्याला रागवायच्या देखील. अरे अरे विठ्या मूळ मायाच्या कारट्या तुझी रान रणकी हो, अशा प्रकारचे जनाबाईचे अभंग आहे. ही हक्काची, प्रेमाची, आपुलकीची भक्ती आहे. संत म्हणाले, देवाला हे चालतं. आपला देव काय रुसणारा, रागवणारा, लागणारा, हेकेखोरपणा करणारा नाही. तो काही श्रीमंतांच्या घरातला नाही, तो काही सोवळ्यातला नाही, तो काय संस्कृतचा हट्ट धरून बसलेला नाही, तर तो सर्वसाधारण आपल्यासारखाच आहे. त्याला आपल्यासारखं प्रेम, सदाचार, मानवता, बंधुत्व आवडतं. आणि म्हणून संतांनी अशा प्रकारे अतिशयोक्तीपूर्ण कर्मकांडाला, संस्कृतच्या अवडंबराला, स्पष्ट उच्चाराला, आरोहवराला महत्त्व दिलं नाही. ते स्पष्टपणे नाकारलं, ते दुय्यम ठरवलं. संत म्हणाले, मनापासून जरी भक्ती केली ना तर सगळं मिळतं. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, देवाच्या दारात क्षणभर जरी उभं राहिलात तरी तुम्हाला मुक्ती मिळते असं संतांचं म्हणणं आहे. आणि म्हणून या साध्या साध्या सरळ सोप्या भगवत भक्तीमुळे सर्वसामान्यांचा उद्धार झाला. श्रीमंतांच्या घरात अडकून ठेवलेला देव, ब्राह्मणांच्या कैदेत अडकून ठेवलेला देव, ब्राह्मणांनी संस्कृतमध्ये बंदिस्त केलेला देव संतांनी सगळ्यांच्यासाठी खुला केला. संतांनी शूद्रातिशूद्र अस्पृश्यांच्या पासून सगळ्या शेतकरी जातींपर्यंत सगळ्यांना देव सोपा करून सांगितला. ही संतांची महती आहे, मोठेपण आहे. धन्यवाद.